सर्व प्रमुख नेते मंडळी सुद्धा आलेले आहेत, कार्यकर्ते आले आहेत, अनेक नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्त्या, सर्व महिला आघाडीच्या सर्व नेत्या आणि सर्व
काय घोषणा आहेत काय? नाही ना, खूप मोर्चा आहे ना. हा, ठीक आहे. इकडे इकडे पुढं.
निषेध मुखमोर्चा, निषेध मुखमोर्चा.
तो टेम्पो आहे तो पुढे घ्या जरा. मशाल ज्या महिलांच्या हातात आहे, त्या भगिनींच्या हातात आहे, त्या
नाही, त्यांना थांबवलंय. हा, चालू झाली की मग येऊया. ठीक आहे, ट्रॅफिक पोलीस तुम्ही आडवा.
सतीशराव, त्या पक्षाचं नाव काय?
स्टेशन चौक ते राम मंदिर चौक हा मोर्चा निषेधार्थ सुरुवात होते.
प्रथमेश.
मोर्चाच्या सहभागी माजी आमदार नितीनराजे शिंदे, हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब तसेच गाडगीळ दादा हे सहभागी झालेले आहेत. मूक मोर्चाला सुरुवात होते.
घाई करू नका. लोक आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार सचिनराजे शिंदे आणि महिला आघाडीच्या सर्व माजी आजी नगरसेविका यांचा सहभाग आहे. काही गडबड करायची नाही, शिस्तीत मोर्चा, मूक मोर्चा आपला आहे.
चांगला व्हिडिओ करू की तुमचा सगळ्याचा. हा, थांबा, लाईन लाईन येऊ. हो, थांबा थांबा मामा.
पोलीस बॅरिकेड जरा हळू करा. तुम्ही मागे येतात थोडं. मूक मोर्चा, निषेध मूक मोर्चा चालू आहे. जे आपले हिंदू बांधव आणि भगिनी आहेत त्यांनी हजारोच्या संख्येने सामील व्हावं आणि ऋतुजाला न्याय मिळावा यासाठी आपण जे मूकमोर्चात सहभागी होतोय. निषेध मूकमोर्चा, निषेध मूकमोर्चा. सांगली शहरातील यशवंतनगर या भागातील ऋतुजा, आपली हिंदू भगिनी, ख्रिश्चनांच्या जाचास कंटाळून 7 महिन्याची गर्भवती महिला तिने आत्महत्या केली. तिला न्याय मिळवून देण्यासाठी आणि सरकारला आपण आव्हान करतो या मूकमोर्चाद्वारे की धर्मांतर कायदा लवकरात जे असेल तो लवकरात लवकर महाराष्ट्रात कायदा चालू आणावा आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी, यासाठी हा मूकमोर्चा आहे. मूकमोर्चा, मूकमोर्चा. सांगली शहरातील यशवंतनगर या भागातील ऋतुजा राजगे.
ख्रिश्चन धर्मवासियांना त्या जातास आणि त्रासास
सांगली येथे ऋतुजा या माझ्या भगिनीची आत्महत्या नसून ती हत्याच केलेली आहे.
ऋतुजा हिने महिन्याची गर्भवती आत्महत्या केली.
हातातलं 7 महिन्याचं बाळ, गर्भसंस्कार हे हिंदू पद्धतीनं नाही करायचे, ते ख्रिश्चन पद्धतीनं करायचे, चर्चमध्ये जाऊन करायचे. ऋतुजानं बायबल वाचावं, ऋतुजानं गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं करावेत, अशा पद्धतीचा दबाव जेव्हा ऋतुजाच्या घरच्यांनी तिच्यावरती आणला, सासरच्या लोकांनी, तेव्हा हिंदू संस्कृतीमध्ये वाढलेली, जिच्यावरती हिंदू संस्कार झालेले करणारी, देवदेवतांचे उपवास करणारी ऋतुजा या गोष्टी मान्य करत नव्हती की मी धर्मांतरण करणार, हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेली आहे, मी मरेपर्यंत माझा हिंदू धर्म सोडणार नाही. परंतु प्रचंड दबाव तिच्यावरती टाकल्यानंतर तिनं स्वतः निर्णय घेतला की आपण स्वतः संपायचं पण आपला धर्म सोडायचा नाही. ही अत्यंत संतापजनक घटना ही म्हणून आज सांगली शहरामध्ये तमाम हिंदू समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मूक मोर्चाची मागणी हीच आहे, जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण विरोधी कडक तोपर्यंत आता हे मोर्चे चालू राहतील. आणि ज्या पादरीनं, ज्या धर्मगुरूनं ख्रिश्चनच्या या मुलीवरती अन्याय अत्याचार करण्यासाठी तिच्या सासू सासऱ्याला आणि नवऱ्याला भाग पाडलं, त्याला यामध्ये आरोपी केला पाहिजे, त्याला कडक सजा दिली पाहिजे. आणि ज्यानं लग्न ठरवलं, कोळी नावाचा जो नायब तहसीलदार आजही सरकारमध्ये नोकरी करतोय, त्यानं या घराची जी फसवणूक केलेली आहे, त्याला माहीत होतं की हे हिंदू धनगर कुटुंब आहे आणि समोर ज्याच्याबरोबर तो लग्न लावून देतोय तो हिंदू धनगरच असताना तो धर्मांतरित ख्रिश्चन झाला होता, हे त्याला माहीत असताना त्यानं या कुटुंबाची फसवणूक केलेली आहे. त्या दोघांना यामध्ये आरोपी करावं, जलदगती न्यायालयामध्ये ही केस चालवून कडकमधली कडक सजा यांना द्यावी, या दोन मागण्या या मोर्चाच्या आहेत.
ऋतुजा गळफास घेऊन आत्महत्या निषेधार्थ हा
6 जून 2025 रोजी ऋतुजाताई राजगे यांनी आपल्याला आपल्या आयुष्याला कंटाळून 7 महिन्याचं पोटात बाळ असताना आत्महत्या केली.
सुरुवात आहे. त्या मोर्चाच्या
मला असं वाटतं की आत्महत्या नसून ही याचं कारण म्हणजे त्यांना त्यांच्या सासरकडून जो त्रास दिला, धर्म बदलण्यासाठी स्वतःचा धर्म बदलावा असं या ऋतुजाला सांगून त्रास दिला जायचा, तिला मारलं जायचं, तिच्यावर अत्याचार केला जायचा.
आरोपी कडक ते कडक अंमलात आणावा,
याच्या विरोधात आज हा मूकमोर्चा काढण्यात आलेला आहे.
सांगली शहरातील ख्रिश्चन धर्मीय असेल जातास कंटाळून 7 महिन्याची गर्भवती आपली हिंदू भगिनी ऋतुजा
ताईंना आपला धर्म सोडण्यापेक्षा आपण मृत्यू बरा असं वाटलं आणि 7 महिन्याचं पोटात बाळ असताना त्यांनी ही आत्महत्या केली. यासाठी त्यांना किती टॉर्चर केलं गेलं असेल याची कल्पना आपल्याला नाही.
तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. याच्या निषेधार्थ आपण हा मोर्चा
यासाठी आज आम्ही सर्वांनी, सर्व हिंदू धर्मीयांनी हा मोर्चा काढलेला आहे.
काढतोय. या मोर्चातून आपण सरकारला आव्हान करतोय
ताईंना त्रास देत असताना कशा प्रकारे दिला असेल ह्याची अनेक वेळा चौकशी झाली.
की जो आरोपी आहे, तिचे सासू असेल, सासरे असतील, तो जो धर्मगुरू फादर असेल, त्याला सहआरोपी करून कठोर शिक्षा व्हावी आणि धर्मांतर कायदा व्हावा.
यामध्ये त्यांच्या घरातल्यांनी, तिच्या माहेरच्यांनी अनेक वेळा वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. हे आपला धर्म बदलावा, तुझा धर्म बदल, ख्रिश्चन धर्म स्वीकार, ह्यासाठी किंवा तिला बायबल वाचण्या होतं.
परत या गोष्टी घडू नयेत. भगिनीच्या वाट्याला या गोष्टी घडू नयेत, यासाठी सरकारला आपण या मूक मोर्चाच्या निषेधात आवाहन करतोय.
ऋतुजानी बायबल वाचलं सुद्धा, मात्र तरीही तिला त्रास दिला जायचा. कारण जेव्हा तिला एखाद्या
याकरता हा निषेध मूक मोर्चा आपण स्टेशन चौक ते राममंदिर चौकापर्यंत या ऋतुजाला न्याय मिळवून देण्यासाठी हा मूक मोर्चा सुरुवात झालेली आहे.
त्यांच्या धर्माच्या मंदिरामध्ये नेलं जायचं त्यावेळेला सुद्धा तिला त्रास दिला जायचा आणि ती ऐकायची नाही, हे यावरून त्यांच्या माहेरच्यांनी सांगितलेलं आहे.
या मूक मोर्चाचं रूपांतर राममंदिर चौकात गेल्यावर
आणि हे तिला अशाच प्रकारे अनेक वेळा त्रास द्यायचा, त्यामुळे ती माहेरी सुद्धा आलेली होती आणि माहेरी बरोबर तिच्या घरातल्यांना म्हणजे तिच्या सासरच्यांनाही समजावून सांगण्यात आलं होतं, तरी सुद्धा त्यांनी परत धर्म बदलण्यासाठी ऋतुजाताईंना त्रास दिला आणि सांगण्यात आलं तुझं जे बाळ आहे त्याला जे गर्भसंस्कार आहेत ते ख्रिश्चन पद्धतीनंच दिलं जावं असं तिला सांगण्यात आलं.
तिच्या आव्हानानं होणार आहे. निषेध मूक मोर्चा, निषेध मूक मोर्चा. सांगली शहरातील यशवंतनगरमध्ये ख्रिश्चन धर्मवासीच्या जातास कंटाळून, जातास कंटाळून 7 महिन्याची गर्भवती आपली हिंदू भगिनी ऋतुजा हिने गळफास घेऊन आत्महत्या केली.
त्या बाळाला ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यापेक्षा त्यांनी आपण मेलेलं बरं असं त्यांना वाटलं आणि त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली.
या आत्महत्येस जे कारणीभूत आहेत तिचे सासू सासरे आणि तो फादर
खरंच खूप निंदास्पद ही गोष्ट आहे आणि या ख्रिश्चन धर्म स्वीकारायला
साठी हा मूक मोर्चा आहे.
किंवा तिच्या घरातले जे लोक आहेत त्यांना शिक्षा मिळावी अशी आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं मागणी करत आहोत.
या मूक मोर्चाच्या वतीनं आपण सरकारला आव्हान करतोय की त्यांना कठोर शिक्षा व्हावी.
धन्यवाद.